नमस्कार, मी Deepak chavan आपलं या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करतो. मित्रांनो, नुकतीच 5 टप्प्यात महाराष्ट्रातील लोकसभेसाठी 48 जागावरच्या निवडणुका पार पडल्या आहेत आणि देशात बघायला गेलं तर एकच निवडणुकीचा टप्पा म्हणजे 7वा टप्पा बाकी राहिलेला आहे. आता सर्वांना उत्सुकता लागली आहे ती 4 जूनच्या निकालाची. तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील आणि कोणती आघाडी सत्तेवर येईल या चर्चांना उधाण आले आहे. राजकीय विश्लेषक आपापले मत मांडतायत, पण कोणत्या पक्षाला किती जागा मिळो आणि सत्तेवर कोणीही येवो, पण महाराष्ट्रात लोकसभा गाजवली ती उद्धव ठाकरे यांनीच आणि महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात मॅन ऑफ the match ठरले ते उद्धव ठाकरेच. ते कसे आपण या व्हिडिओमधून पाहूया. त्यांच्या पक्षांनी लढवलेल्या 21 पैकी त्यांना किती जागा मिळतात हेही आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन पडेल. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. खरं तर उद्धव ठाकरे हे संयमी आणि शांत स्वभाव असलेले नेते. त्यांच्या या स्वभावामुळे ते कोणालाच समजले नाहीत. शिवसेना फुटीनंतर आमदार, खासदार, पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर सर्वांना वाटत होतं आता उद्धव ठाकरे संपतील, त्यांच्या शिवसेनेचे अस्तित्व संपेल. पण या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात अत्यंत आक्रमक भूमिका त्यांनी भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेच्या विरोधात घेऊन सर्वांचे अंदाज मोडत महाराष्ट्रात एकूण 15 जागा जिंकवण्यात यश मिळवतील असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. तर या 15 जागा ते कोणत्या असतील? शिवसेना ठाकरे गटाची पहिली निवडून येण्यासारखी लोकसभेची जागा आहे ती म्हणजे यवतमाळ वाशिम लोकसभेची. येथील लढत ठाकरे गटाचे संजय देशमुख विरुद्ध शिवसेना शिंदे गटाच्या राजश्री पाटील यांच्यामध्ये झाली. शिंदे गटाच्या राजश्री पाटील यांचे यवतमाळ वाशिम लोकसभा क्षेत्राच्या बाहेरचं असणं, भावना गवळी यांचं तिकीट कापलं गेल्यानं त्यांच्यात असलेली नाराजी, तसंच मराठा ओबीसी यांचं झालेलं मतांचं विभाजन आणि ठाकरेंसोबत जनतेची सहानुभूती असणं यावरून संजय देशमुख हेच यवतमाळ वाशिम लोकसभेची बाजी मारतील असा अंदाज वर्तवला जातोय. ठाकरे गटाला यश मिळेल अशी दुसरी जागा म्हणजे हिंगोली लोकसभेची. हिंगोली लोकसभेची लढत ठाकरेंचे नागेश आष्टीकर विरुद्ध शिंदे गटाचे बाबूराव कोहळीकर यांच्यात झाली. हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट कापलं गेल्यानं शिंदे गटामध्ये असलेली नाराजी, जरांगे फॅक्टरमुळं मराठा समाजाच्या मतांचं नागेश आष्टीकर यांच्याकडे झुकणं यामुळे ठाकरे गटाला हिंगोलीमधून जिंकून येण्याची आशा आहे. यानंतर ठाकरे गटाला तिसरी निवडून येण्यासारखी जागा आहे ती म्हणजे परभणी लोकसभेची. परभणी लोकसभेचा सामना ठाकरे गट संजय जाधव उर्फ बंडू जाधव विरुद्ध रासपचे महादेव जानकर यांच्यात झाला. महादेव जानकर यांचा बाहेरचा उमेदवार म्हणून चाललेलं नरेटिव्ह, जरांगे फॅक्टरमुळे मराठा मतांचं बंडू जाधव यांच्याकडे वळणं, यामुळे बंडू जाधव येथून निवडून येतील असा विश्वास ठाकरे गटाला आहे. ठाकरे गटाला विजयाची शक्यता वाटणारी चौथी जागा म्हणजे बुलढाणा लोकसभेची. बुलढाणा लोकसभेची निवडणूक ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर विरुद्ध शिंदे गटाचे प्रतापराव जाधव आणि अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर अशी तिरंगी लढत होती. प्रतापराव जाधव यांच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी तसेच आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी लावलेला जोर यामुळे ठाकरे गटाला येथून विजयाची शक्यता वाटत आहे. यानंतर ठाकरे गटाला विजयाची पाचवी शक्यता वाटत असणारी जागा आहे ती म्हणजे धाराशिव लोकसभेची. येथील निवडणूक ही ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर विरुद्ध अजित पवार गटाच्या अर्चना पाटील यांच्यात झाली. ओमराजे निंबाळकरांची धाराशिवमध्ये असणारा जनसंपर्क, महाविकास आघाडीने धाराशिवमध्ये केलेला प्रचार आणि जरांगे फॅक्टर आणि महायुतीचा तुल्यबळ उमेदवार नसल्यामुळे धाराशिव लोकसभा ठाकरे गटाला विजयाची आशा आहे. यानंतर सहावी जागा आहे ती म्हणजे हातकणंगले लोकसभेची. येथे शिंदे गटाचे धैर्यशील माने विरुद्ध ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुडकर यांच्यात झाली. तसंच अपक्ष उमेदवार राजू शेट्टी हे निवडणुकीच्या रिंगणात होते. सगळ्यात शेवटी उमेदवारी जाहीर झालेली असूनसुद्धा जनतेमध्ये सरुडकर यांची स्वच्छ असलेली प्रतिमा, सतेज पाटील आणि जयंत पाटील यांनी लावलेली फिल्डिंग, धैर्यशील माने यांच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी यामुळे ही जागा ठाकरे गटाच्या सत्यजित पाटलांना मिळेल अशी शक्यता आहे. यानंतर ठाकरे गटाला विजयाची शक्यता वाटणारी सातवी जागा आहे ती म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गची. येथील लढत ही ठाकरे गटाचे विनायक राऊत विरुद्ध भाजपचे नारायण राणे यांच्यात झाली. सुरुवातीला ही जागा शिंदे गटाला सुटल असं वाटत होतं, पण ही जागा भाजपला गेल्यानं शिंदे गटाकडून इच्छुक उमेदवार सामंत बंधू नाराज असल्यानं तसंच या लोकसभेत महायुतीमध्ये न दिसून आलेला समन्वय, उद्धव ठाकरेंनी या मतदारसंघात लावलेला जोर, त्यामुळे ठाकरे गटाला रत्नागिरी सिंधुदुर्ग ही जागा मिळण्याची शक्यता आहे. यानंतर आठवी जागा आहे ती म्हणजे मावळ लोकसभेची. येथील सामना हा ठाकरे गटाचे संजोग वाघेरे विरुद्ध शिंदे गटाचे श्रीरंग बारणे असा झाला. मावळ लोकसभेमध्ये अजित पवार गटाचे 2 आमदार आहेत, पण त्यांनी शिंदेंच्या उमेदवाराचा म्हणावा तसा प्रचार केला नाही असा आरोप होतोय. तसेच निवडणुकीनंतरही बारणे यांनीही ही शंका व्यक्त केली आहे. वाघेरे यांचा मावळमध्ये असलेल्या जनतेशी कनेक्शन यामुळे ही जागा ठाकरे गटाला जिंकण्याची शक्यता वाटत आहे. यानंतर ठाकरे गटाला विजयाची शक्यता वाटत असलेली नवी जागा आहे ती म्हणजे शिर्डी लोकसभेची. येथील सामना हा ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध शिंदे सेनेचे सदाशिव लोखंडे यांच्यामध्ये झाला. लोखंडे यांच्या विरोधात असलेली 2 टर्मची अँटी इन्कम्बन्सी आणि ठाकरेंच्या भाऊसाहेब वाकचौरेंचा यांच्या मागे बाळासाहेब थोरात यांनी लावलेली ताकद यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेचा येथून विजयाची शक्यता वाटते. यानंतर ठाकरेंची 10वी निवडून येण्यासारखी जागा आहे ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरची. येथील सामना दरवेळीप्रमाणे तिरंगी झाला. शिंदे गटाच्या संदीपान भुमरे, ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे आणि MIMचे इम्तियाज जलील यांच्यामध्ये हा सामना झाला. या लोकसभेमध्ये चंद्रकांत खैरे यांना मिळालेली मुस्लिम आणि दलित मतं आणि ग्रामीण भागामधून जरांगे फॅक्टरचा प्रभावामुळे मिळालेले मराठा समाजाचे मतं यामुळे ठाकरे संभाजीनगर लोकसभा निवडून येण्याची शक्यता वाटते. यानंतर 11वी जागा आहे ती म्हणजे नाशिक लोकसभेची. येथील निवडणूक ठाकरेंचे राजाभाऊ वाजे विरुद्ध शिंदेचे हेमंत गोडसे यांच्यामध्ये झाली आणि अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज हे देखील नाशिकच्या रिंगणात होते. नाशिक लोकसभेत महायुतीत न दिसून आलेला समन्वयाचा अभाव, हेमंत गोडसे यांच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी आणि छगन भुजबळ यांचं या निवडणुकीत ॲक्टिव्ह नसणं यामुळे ठाकरे गटाला ही जागा निवडून येण्याची शक्यता वाटत आहे. यानंतर ठाकरेंना जिंकण्याची शक्यता वाटणारी 12वी जागा आहे ती म्हणजे ठाणे लोकसभेची. येथे ठाकरेंचे एकनिष्ठ असलेले राजन विचारे तसेच शिंदेशी एकनिष्ठ असलेले नरेश म्हस्के यांच्यामध्ये झाली. राजन विचारेंचा ठाणे लोकसभामध्ये असणारा जनसंपर्क आणि ठाकरेंना या लोकसभेत मिळत असलेली सहानुभूती आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या उमेदवारांचं न केलेला प्रचार यामुळे ठाकरे गटाला ठाणे आपल्याच ताब्यात येईल असा अंदाज वाटत आहे. यानंतर ठाकरे गटाला विजयाची शक्यता वाटत असलेली 13वी जागा आहे ती म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेची. येथील सामना हा शिंदे गटाचे रवींद्र वायकर विरुद्ध ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर यांच्यामध्ये झाला. शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांच्यावर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप आणि मुंबईमध्ये ठाकरे गटाला मिळत असलेली सहानुभूती यामुळे मुंबई उत्तर पश्चिममध्ये अमोल कीर्तीकर हेच विजयी होतील असा ठाकरेंच्या शिवसेनेला अंदाज आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला विजयाची शक्यता वाटणारी 14वी जागा आहे ती म्हणजे मुंबई दक्षिण मध्य लोकसभेची. मुंबई दक्षिण मध्य लोकसभेचा सामना हा ठाकरेंचे अनिल देसाई विरुद्ध शिंदेंचे राहुल शेवाळे यांच्यामध्ये झाला. या लोकसभेमध्ये असणारे मुस्लिम आणि दलित मतं आणि मुंबईमध्ये ठाकरे गटाला मिळत असलेली सहानुभूती आणि काँग्रेसनं अनिल देसाई यांच्यासाठी उभे केलेले प्रचाराची यंत्रणा यामुळे मुंबई दक्षिण मध्यसुद्धा ठाकरे गटाच्या ताब्यात येईल असे त्यांना शक्यता वाटते. यानंतर ठाकरेंच्या सेनेला निवडून येण्याची शक्यता वाटत असणारी 15वी लोकसभेची जागा आहे ती म्हणजे मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघातून येथील सामना हा ठाकरेंच्या अरविंद सावंत विरुद्ध शिंदे सेनेच्या यामिनी जाधव यांच्यात झाला. शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या या लोकसभा मतदारसंघात ठाकरेंचे अरविंद सावंत यांचा असणारा जनसंपर्क, यामिनी जाधव यांच्यावर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप आणि या मतदारसंघात परंपरागत काँग्रेसचे मतदार हे ठाकरेंच्या अरविंद सावंताकडे वळल्याने येथून ठाकरेंचे मशाल पेटेल आणि अरविंद सावंत हेच निवडून येतील हे निश्चित झालं आहे. धन्यवाद.